नमस्कार, Madhuban Gardenमध्ये आपलं स्वागत. परवा मी मॉर्निंग वॉकला गेले होते. आदल्या दिवशी संध्याकाळीच पाऊस पडून गेलेला असल्यामुळे या पावसाने उन्हाळ्याच्या शेवटच्या बहराची फुले खाली पडून संपूर्ण रस्त्यावर सडा पडला होता. उन्हाळ्याचा शेवट आणि पावसाची सुरुवात असं मस्त वातावरण होतं. इतक्यात मला मधमाशांच्या गुणगुणण्याचा आवाज आला. एक दोन मधमाशांचा नव्हे, जरा जास्तच मोठा आवाज होता तो. क्षणभर भीती वाटली म्हणा. म्हणजे मधमाशी आपल्या बागेसाठी कितीही उपयोगी असली तरी तिचं ते डंख मारणं वगैरे आठवून तशी भीती वाटतेच की. मग जरा इकडे तिकडे पाहिल्यावर जवळच असलेल्या पिवळ्या फुलांच्या ताटव्यावर भरपूर मधमाशा दिसल्या. ते नाही का तालीमखानाच्या फुलांवर सुद्धा अशाच मधमाशा दिसल्या होत्या बघा, तसं. म्हटलं इतक्या मधमाशा या फुलावर म्हणजे नक्कीच ही फुले मधुरसाने भरलेली असतील. जरा धाडस करून जवळ गेले आणि थोडेफार फोटो व्हिडिओ वगैरे काढून घेतले. घरी येऊन वनस्पतीचं नाव शोधलं. अरे ही तर तिळवण. यातला पांढरा प्रकार तर माहीत होता मला, ती नेहमीच पाहत आलेली आहे मी. आता ही पिवळी तिळवणसुद्धा दिसली. चला आज या तिळवणबद्दल थोडं अधिक जाणून घेऊया. त्याआधी एक विनंती की अशाच नवनवीन माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर अत्यंत नाजूक अशा चार पाकळ्यांच्या फुलांची ही वनस्पती. याचं दुसरं मराठी नाव कानफोडी, हिंदीमध्ये कानफुटिया आणि wild mustard, dog mustard flower या इंग्रजी नावाने ती ओळखली जाते. पिवळ्या तिळवणचे शास्त्रीय नाव क्लिओम व्हिस्कोजा असं आहे. आता इथे मोकळ्या पडीक जागी अशी उगवलेली पाहून तुमच्या लक्षात आलं असेलच की ही अक्षरशः तणासारखी वाढणारी वनस्पती आहे. ही साधारण एक वर्ष टिकणारी आहे. यालाच लहान वर्षायू वनस्पती असंही म्हणतात. झाडाची ओळख थोडक्यात अशी सांगता येईल की याच्या मुख्य खोडावर ग्रंथीयुक्त केसाळ लव असते. स्पर्शाला ती चिकट जाणवते. झाडाची उंची एक मीटरपर्यंत वाढू शकते. याची पाने हस्ताकृती तीन ते पाच पाकळ्यांची आणि लांब देठाची असतात. जूनमध्ये पावसाळ्याच्या सुरुवातीपासून मंजरीवर लहान पिवळी किंवा पांढरी फुले येतात. फुले एकदम छोटी, नाजूक आणि चार पाकळ्यांची असतात. अर्थातच ती मधुरसाने भरलेली असावीत. मोठ्या प्रमाणावर मधमाशा आणि ब्ल्यू बँडेड बी यावर दिसत होत्या. हे पहा.
फुले महिनाभर तरी झाडावर टिकून राहतात. थोड्याच दिवसानंतर खोडावर हिरव्या शेंगा दिसू लागल्या. हे फळ किंवा बोंड म्हणूया केसाळ, लांबट आणि जवळपास पाच सहा सेंटीमीटर लांब असं असतं. वाळल्यावर त्यातून मोहरी किंवा त्यापेक्षा थोड्या लहान तपकिरी काळसर अशा बिया निघतात. दुसरा प्रकार पांढरी तिळवण. स्पायडर प्लांट हे इंग्रजी आणि शास्त्रीय नाव क्लिओम गॅन्ड्रा असं आहे. वैशिष्ट्य दोन्हींची जवळपास सारखीच आहेत. पिवळा आणि पांढऱ्याबरोबर जांभळट गुलाबी रंगाचीही एक तिळवण असते, पण ती अजून माझ्या पाहण्यात तरी आली नाही. मोहरी तेल किंवा आपला लसूण असतो ना, त्याला जसा एक विशिष्ट उग्र असा वास असतो पहा, तसंच तिळवणच्याही पानाला येतो. यात बाष्पनशील म्हणजेच उडून जाणारे तेल असते. वासाकरता ही पाने स्वयंपाकात वापरतात असं वाचनात आलं आहे. डोकेदुखी, संधिवात आणि इतर स्थानिक वेदनांवर चोळणे किंवा पोटीस बांधणे याकरिता पाने वापरतात. तिळवणचं दुसरं नाव कानफुटी आहे. या नावावरूनच त्याचा उपयोग मुख्यतः कशासाठी केला जात असेल ते स्पष्ट होते. कान दुखणे, कान फुटणे यावर पानांचा रस तेलात मिसळून कानात घालतात. पित्तविकारावर हा रस पोटात घेतात. तिळवणच्या मुळांचा काढा ताप कमी होण्यासाठी वापरतात. एकूणच मार्च ते जुलैपर्यंत याच्या फुलण्या फळण्याचा काळ. मी पहिल्यांदा पाहिले होते तेव्हा फुले आणि या शेंगा एकदम छोट्या होत्या. आता त्या काहीशा वाळू लागल्यात. बिया बघण्यासाठी यातल्या वाळलेल्या शेंगा काढून आणूयात.
आणि या आहेत पिवळ्या तिळवणच्या बिया. या बिया जंतावर औषध म्हणून देतात असं म्हणतात. बियांचे पोटीस जखमेवर लावतात आणि त्याचे चूर्ण तेलातून उवांच्या नाशाकरता डोक्यास चोळतात. बियांचा फांट म्हणजेच बिया थंड पाण्यात भिजवून काढलेला अर्क खोकल्यावर उपयोगी पडतो असं ऐकिवात आहे. बी कृमिनाशक तसंच ज्वरनाशक असते. वाईल्ड मस्टर्ड या इंग्रजी नावाप्रमाणे पूर्वीपासून याचे बी मोहरीऐवजी फोडणीसाठी वापरतात अशी ही माहिती मिळाली. चला, या व्हिडिओच्या निमित्ताने तिळवणबद्दल माझंही बरंच वाचन झालं. ही माहिती तुमच्यासमोर मांडताना मला खरंच खूप आनंद झाला. आता जर तुम्ही कुठे पण ही वनस्पती पाहाल तर तुम्हाला नक्कीच आठवेल, अरे याचा व्हिडिओ तर आपण Madhubanमध्ये पाहिला होता, होय ना? धन्यवाद.